Yogita delicacy चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपली नवीन रेसिपी आहे पावभाजी. टेस्टी आणि हेल्दी पावभाजी आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळेजण आवडीने खातात. थंडीच्या दिवसामध्ये एकदा तरी पावभाजी बनवून खावी. थंडीच्या दिवसामध्ये फ्रेश भाजीपाला भेटतो, त्यामुळे आपण आज पावभाजी बनवत आहे. शक्यतो 4 किंवा 5 जणांसाठी भाजीची रेसिपी आहे. चला रेसिपीला स्टार्ट करूया. रेसिपीसाठी आपण भाज्यामध्ये फ्लावर, बटाटा, गाजर, बीट, शिमला मिरची आणि वाटाणे हे आपण अंदाजे न घेता वाटीने पण घेऊ शकतो किंवा 100 ग्रामचं मापाने पण घेऊ शकतो. हे मी शक्यतो अर्धे वाटीने हे सगळं मापाने घेतलेलं आहे. आणि फोडणीसाठी आपण इथे घेतले आहे 2 मोठे कांदे, 2 मोठे टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. फोडणीसाठी मसाल्यामध्ये आपण घेतलेलं आहे आलं लसूण पेस्ट, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा जिरे आणि 1 मोठा चमचा पावभाजी मसाला. गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 1 चमचा तेल, थोडे जिरे आणि हे कट केलेल्या सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये शिजायला लावणार आहे. याच्यामध्ये टाकणार आहे फ्लावर, बटाटा, गाजर, बीट. शिमला मिरची आपण नंतर फोडणीमध्ये वापरूया. हे थोडंसं परतून घेणार आहे. पावभाजीमध्ये बीट टाकल्याने पावभाजीला छानपैकी कलर येतो, त्यामुळे आर्टिफिशियल कलर टाकायची गरज पडत नाही. हे थोडंसं परतून घेऊया. याच्यात पाणी टाकून 4 शिट्ट्या करून घेऊया. चला फोडणीला स्टार्ट करूया. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे.
कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. तेलामध्ये जिरे, कांदा परतण्यासाठी टाकूया. शक्यतो जेवढं कांदा टोमॅटो बारीक कट करून घेतलं तर लवकर परतते. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाल्यावरती टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण चांगले परतून घेऊया. टोमॅटो परतताना थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन शिजले जातात. टोमॅटो चांगला मऊ होत आला आहे. आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आहे, ती पण मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये बटर टाकूया. 1 चमचा बटर टाकला आहे. कांदा टोमॅटो छानपैकी मऊ झाले आहे. पण आता याच्यामध्ये शिमला मिरची टाकूया, ती पण थोडी परतून शिजवून घेऊया.
हे सगळं शिजण्यासाठी आपण 2 मिनिटं झाकणे ठेवूया आणि शिजवून घेऊया. शिमला मिरची पण आपण मऊ होत आली आहे. शिमला मिरची अशी फोडणीमध्ये टाकल्याने हॉटेलसारखी पावभाजीसारखी टेस्ट येते. हे परत चांगलं परतून घेऊया. टॅमॅटो, कांदा आणि शिमला मिरची चांगल्या प्रकारे शिजत आली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड, 1 मोठा चमचा पावभाजी मसाला. आपण मीठ सुरुवातीला थोडंसं टाकलो, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकूया आणि हे सगळं एकत्र एकजीव करून घेऊया. मसाला चांगला एकत्र करून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे हे चांगलं एकत्र होईल. 2 मिनिटासाठी झाकणे ठेवूया. कुकरला शिजवून घेतलेली भाजी आपण मॅश करून घेऊया. छान प्रकारे मॅश करून घेऊया. पण मॅशरने पण करू शकतो किंवा तांब्याने पण मॅश होतो छान प्रकारे. हे मॅश झालेलं पण फोडणीमध्ये टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आपल्याला लागेल तसं थोडंसं पाणी ॲड करून छानपैकी उकळी येऊ द्या. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया.
एक छान उकळी येऊ देऊ. एक उकळी काढून घेऊया. आपण ओपन करून बघूया. एक उकळी आली आहे छानपैकी. याच्यामध्ये थोडंसं बटर ॲड करूया. आणि हे मिक्स करून घेऊया. आपली पावभाजीची रेसिपी रेडी आहे.